नमस्कार. आजचा विषय असा आहे जो थोडा प्रशासकीय वाटू शकतो, पण हजारो नवीन शिक्षकांच्या भवितव्याशी तो थेट जोडलेला आहे. विषय आहे जिल्हा परिषदेत नवीन लागलेल्या शिक्षकांची ज्येष्ठता म्हणजे सिनियॉरिटी ही नक्की कशी ठरणार.
बरोबर. कोण सिनियर आणि कोण ज्युनियर हाच तो प्रश्न.
आणि त्यासाठी आपल्यासमोर आज कागदपत्रांचा अक्षरशः गठ्ठा आहे. यात 1982चे जुने नियम आहेत, 2021ची नवीन अधिसूचना आहे, 2019 आणि 2022चे काही महत्वाचे शासन निर्णय म्हणजे GRs आहेत.
आणि अगदी 2024-25 मधली जिल्हा परिषदांची ताजी पत्र सुद्धा आहेत.
हो, आणि या सगळ्या कागदपत्रांच्या जंजाळात एका प्रश्नाचं उत्तर दडलंय, ज्यावरून सध्या खूप गोंधळ आहे. तो प्रश्न म्हणजे ज्येष्ठतेचा आधार काय? नोकरीत जॉईन होण्याची तारीख की पवित्र पोर्टलमार्फत झालेल्या TAIT परीक्षेत मिळालेले गुण?
हाच कळीचा मुद्दा आहे.
कारण अनेकांचा आजही असा समज आहे की जो आधी जॉईन झाला तोच सिनियर. पण काही जण म्हणतात की नाही, नवीन नियमानुसार आता गुणवत्ता म्हणजे मार्क्स महत्वाचे आहेत. तर आज आपण या कागदपत्रांची चिरफाड करून या गोंधळाच्या मुळाशी जाणार आहोत आणि सत्य काय आहे हे पुराव्यानिशी शोधून काढणार आहोत. चला सुरू करूया.
ठीक आहे, तर सुरुवात करूया त्या पारंपरिक समजुतीपासून, जो आधी रुजू झाला तो ज्येष्ठ. ही गोष्ट इतकी घट्टपणे लोकांच्या मनात का बसलीय? आपले सर्वात जुने कागदपत्र म्हणजे 1982चे नियम खरंच हेच सांगतात का?
हाच तर या सगळ्या गोंधळाचा केंद्रबिंदू आहे. 1982च्या महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियमन नियमावलीमध्ये खरंच अखंड सेवेला म्हणजे कंटिन्युअस सर्व्हिसला ज्येष्ठतेचा आधार मानलं होतं.
अच्छा.
त्यामुळे जो आधी नोकरीत आला तो ज्येष्ठ ही समजूत पूर्णपणे चुकीची नाहीये.
मग?
पण ती अर्धीच माहितीये. त्याच नियमांमध्ये एक अतिशय महत्वाची अट होती, ज्याकडे सोयीस्करपणे किंवा अनावधानाने कायम दुर्लक्ष झालं. एक मिनिट, म्हणजे त्या जुन्या नियमातच काहीतरी मेख होती. कोणती अट होती ती?
हो, नियम 4(2) अ मध्ये स्पष्ट लिहिलं होतं की जर एकाच जाहिरातीनुसार आणि एकाच निवड प्रक्रियेतून आलेल्या कर्मचाऱ्यांचे,
म्हणजे ज्याला आपण सेम बॅच म्हणतो.
अगदी, त्या सेम बॅचची आपापसातील ज्येष्ठता ठरवायची असेल तर ती त्यांच्या रुजू होण्याच्या तारखेनुसार नाही, तर निवड समितीने शिफारस केलेल्या गुणवत्ता क्रमानुसार म्हणजे मेरिट ऑर्डरनुसार ठरेल.
आहे वा, म्हणजे हे तर खूपच मोठं रेव्हेलेशन आहे. याचा अर्थ गुणवत्ता हा निकष 1982 पासूनच अस्तित्वात होता, फक्त तो एकाच बॅचपुरता मर्यादित होता.
बरोबर.
मग रुजू होण्याची तारीख हीच पद्धत इतकी रूढ का झाली? म्हणजे तो नियम दुर्लक्षित का राहिला असावा?
त्याची काही कारणं असू शकतात बघा. पूर्वी शिक्षक भरती प्रक्रिया आजच्यासारखी केंद्रीभूत नव्हती. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये भरती व्हायची.
त्यामुळे एकच मोठी बॅच ही संकल्पनाच फारशी नव्हती.
अच्छा.
शिवाय तेव्हा गुणवत्ता यादी कदाचित आजच्या इतकी पारदर्शक आणि सगळ्यांसाठी उपलब्ध नसायची. त्यामुळे प्रशासकीय सोयीसाठी रुजू होण्याची तारीख हाच सोपा निकष वापरला जाऊ लागला आणि हळूहळू तीच परंपरा बनली. पण कायद्याच्या पुस्तकात गुणवत्ता तेव्हाही होतीच.
ठीक आहे, म्हणजे जुन्या नियमात गुणवत्तेचं बीज होतंच. पण आता काळ बदलला. शिक्षक भरतीची सगळी प्रक्रियाच पवित्र पोर्टल आणि टाईट परीक्षेमुळे आमूलाग्र बदलली आहे. आता एकाच वेळी हजारो शिक्षक भरले जातात. मग या नवीन युगासाठी नियमही बदलले असतीलच. आपल्याकडची 2021ची अधिसूचना काय सांगते? तिने या जुन्या नियमांचं काय केलं?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. 21 जून 2021 रोजी आलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियमन नियमावलीने 1982च्या जुन्या नियमांना पूर्णपणे बाजूला सारलं आणि त्यांची जागा घेतली.
अच्छा, म्हणजे ते जुने नियम आता रद्द झाले.
हो, आणि या नवीन नियमांनी जुन्या नियमातील गुणवत्तेच्या बीजाचं एका मोठ्या वृक्षात रूपांतर केलं असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी सरळ भरतीच्या बाबतीत तो गुणवत्ताक्रम किंवा मेरिट ऑर्डरचा नियम अधिक स्पष्ट, अधिक ठाम आणि बंधनकारक केला.
म्हणजे नक्की काय बदल झाला? भाषा अधिक कडक झाली का?
हो, यात असं स्पष्टपणे म्हटलं आहे की एकाच निवड प्रक्रियेद्वारे निवड झालेल्या आणि एकाच तुकडीत भरती झालेल्या सरळ सेवेतील कर्मचाऱ्यांची ज्येष्ठता निवड यादीतील त्यांच्या गुणवत्ता क्रमानुसारच निश्चित केली जाईल.
क्रमानुसारच?
हो, यात कोणतीही संदिग्धता ठेवलेली नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नियम फक्त लिपिक किंवा इतर कर्मचाऱ्यांपुरते नाहीत, ते शिक्षकांसह सर्वच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना सारखेच लागू आहेत.
म्हणजे जे तत्व आधी अस्तित्वात होतंच त्याला आता कायद्याचं अधिक भक्कम कवच मिळालं.
अगदी बरोबर.
ठीक आहे, म्हणजे सामान्य प्रशासकीय नियमांमध्ये गुणवत्ता हा निकष आता सर्वोच्च आहे हे स्पष्ट झालं. पण माझा एक नेहमीचा प्रश्न आहे, सामान्य नियम आणि विशिष्ट खात्याचे नियम यात कधीकधी फरक असतो. शिक्षकांना हे नियम थेट लागू होतात हे सिद्ध करणारा आपल्याकडे काही ठोस पुरावा आहे का? म्हणजे शिक्षण विभाग किंवा ग्रामविकास विभागाचा एखादा GR जो या 2021च्या नियमांना शिक्षक भरतीशी जोडतो.
अचूक प्रश्न. आणि याचं उत्तरच या चर्चेला निर्णायक वळण देतं. हो, असा थेट पुरावा आपल्याकडे आहे. 4 सप्टेंबर 2019 रोजी ग्रामविकास विभागाने एक शासन निर्णय काढला होता.
2019चा, म्हणजे नवीन नियमांच्या आधीचा.
हो, तो प्रामुख्याने पवित्र प्रणालीद्वारे निवड झालेल्या शिक्षकांच्या जिल्हा परिषदेतील पदस्थापनेसाठीच्या समुपदेशनाबद्दल होता.
पण त्यात एका मुद्द्यात ज्येष्ठतेबद्दल स्पष्ट उल्लेख आहे.
काय म्हटलंय त्या GRमध्ये?
त्यात स्पष्टपणे नमूद केलं आहे की पवित्र प्रणालीद्वारे नव्याने रुजू होणाऱ्या शिक्षकांची ज्येष्ठता त्यांच्या गुणवत्ता क्रमांकानुसार निश्चित करावी.
गुणवत्ता क्रमांकानुसार.
हो, इथे गुणवत्ता क्रमांक हा शब्दप्रयोग खूप महत्त्वाचा आहे. तो थेट परीक्षेतील गुणांशी संबंधित आहे. हा GR 2021च्या नियमांच्या आधीचा असला तरी तो शासनाची दिशा स्पष्ट करतो की शिक्षक भरतीतही गुणवत्तेलाच प्राधान्य द्यायचं आहे.
म्हणजे 2019च्या GRने दिशा दिली. याला आणखी बळकटी देणारं काही आहे का आपल्याकडे? कारण एक GR पुरेसा असतोच असं नाही. गुणवत्ता क्रमांक म्हणजे टाईट परीक्षेत मिळालेले गुणच, यावर शिक्कामोर्तब करणारं काही कागद आहे का?
नक्कीच. त्यानंतर 28 जून 2022 रोजी शालेय शिक्षण विभागाचा एक GR आला, ज्याने यावर शिक्कामोर्तब केलं. या GRमध्ये शिक्षक भरती प्रक्रिया, पवित्र पोर्टलचं कामकाज आणि टाईट गुणांवर आधारित निवड यादी कशी तयार होईल याचं सविस्तर वर्णन आहे. आणि ही निवड यादीच मुळात गुणांवर आधारित तयार होते.
म्हणजे साखळी पूर्ण झाली.
हो, 2021चे सर्वसाधारण नियम सांगतात की गुणवत्ता महत्वाची. 2019चा ग्रामविकास विभागाचा GR सांगतो की शिक्षकांनाही गुणवत्ता क्रमांक लावा आणि 2022चा शिक्षण विभागाचा GR स्पष्ट करतो की हा गुणवत्ता क्रमांक म्हणजे TITचे गुण. यापेक्षा अधिक स्पष्टता असू शकत नाही.
हे सगळं ऐकायला खूप तर्कसंगत वाटतंय, पण आपण सगळेच जाणतो की सरकारी नियम कागदावर एक असतात आणि प्रत्यक्ष जमिनीवर दुसरंच काहीतरी घडतं. इतके स्पष्ट नियम असूनही लोकांमध्ये गोंधळ का आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे या नियमांची खरंच अंमलबजावणी सुरू झाली आहे का? आपल्याकडे याचं काही ताजं जमिनीवरचं उदाहरण आहे?
आहे, आणि तेच या चर्चेतील स्मोकिंग गन आहे असं म्हणता येईल. आपल्याकडे रत्नागिरी जिल्हा परिषदेची दोन अतिशय महत्त्वाची पत्र आहेत. एक आहे 21 जून 2024चं आणि दुसरं आहे 21 एप्रिल 2025चं.
2024 आणि 25 म्हणजे अगदी ताजी उदाहरणं आहेत.
हो, ही दोन्ही पत्र 2024च्या भरतीत जी TIT 2022च्या गुणांवर आधारित होती, त्यातून निवड झालेल्या विज्ञान गणित विषय शिक्षकांच्या तात्पुरत्या ज्येष्ठता यादीबद्दल आहेत.
म्हणजे रत्नागिरी जिल्हा परिषदेने हे धाडस केलं म्हणायचं. कारण अशा नवीन नियमांची अंमलबजावणी करताना अनेकदा स्थानिक पातळीवर गोंधळ असतो, जुन्याच पद्धतीने काम करण्याची सवय असते. त्या पत्रांमध्ये नेमकं असं काय लिहिलं होतं ज्यामुळे हे इतकं स्पष्ट झालं?
त्या पत्रांमधली भाषा वाचण्यासारखी आहे. ती केवळ माहिती देत नाही तर आदेश देते. त्यात सरळ लिहिलं आहे की सदरची सेवाज्येष्ठता यादी ही पवित्र पोर्टलद्वारे प्राप्त झालेल्या निवड यादींनुसार टेट परीक्षेच्या गुणांनुसार तयार करणे आवश्यक आहे.
अरे वाह!
हे वाक्य महत्वाचं आहेच, पण त्यापुढचं वाक्य त्याहूनही महत्वाचं आहे.
ते थेट 21 जून 2021च्या नवीन ज्येष्ठता नियमावलीच्या अधिसूचनेचा संदर्भ देतं.
अच्छा, म्हणजे ते थेट नवीन नियमांचा हवाला देऊनच यादी बनवायला सांगत आहेत. याचा अर्थ नियम आणि त्याची अंमलबजावणी यात आता थेट संबंध जोडला गेला आहे. विचार करा, त्या शिक्षकांमध्ये काय चर्चा झाली असेल. जो मित्र 2 दिवस आधी रुजू झाला होता, त्याला अचानक कळलं की त्याचा नंतर आलेला मित्र त्याच्यापेक्षा ज्येष्ठ आहे. तिथे नक्कीच थोडा गोंधळ उडाला असणार.
नक्कीच. आणि हे फक्त रत्नागिरीत झालेलं नाही.
म्हणजे इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा?
हो, यांसारख्या इतर अनेक जिल्हा परिषदांमध्येही 2024च्या भरतीसाठी ज्येष्ठता यादी गुणवत्ता आणि टाईट गुणांनुसारच तयार केली जात आहे. त्यामुळे ही एक राज्यव्यापी प्रक्रिया आहे, केवळ एका जिल्ह्यापुरती मर्यादित नाही. हा आता एक स्थापित नियम बनला आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा आणि पुराव्यांचा अर्थ काय? एका सोप्या काल्पनिक उदाहरणाने समजून घेऊ. समजा 2024च्या भरतीत दोन शिक्षक आहेत, अजय आणि विजय. अजयला टॅटमध्ये 130 गुण आहेत, पण काही कागदपत्रांच्या पूर्ततेमुळे तो बुधवारी नोकरीत रुजू झाला आणि विजयला 125 गुण आहेत, म्हणजे अजयपेक्षा कमी, पण त्याची प्रक्रिया लवकर पूर्ण झाली आणि तो सोमवारीच रुजू झाला. तर या दोघांमध्ये ज्येष्ठ म्हणजे सिनियर कोण ठरेल?
याचं उत्तर आपल्याकडील कागदपत्रांनुसार आता सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. अजय, ज्याला टॅट परीक्षेत जास्त गुण आहेत, तोच ज्येष्ठ ठरेल.
जरी तो उशिरा रुजू झाला असला तरी?
हो, मग तो विजयपेक्षा 2 दिवस उशिरा रुजू झाला असला तरी, कारण ते दोघेही एकाच भरती तुकडीचे म्हणजे रिक्रुटमेंट बॅचचे आहेत आणि नियमानुसार एकाच बॅचमधील उमेदवारांची आपापसातील ज्येष्ठता ठरवताना गुणवत्ताक्रम हाच एकमेव निर्णायक घटक असतो. रुजू होण्याची तारीख नाही.
मग रुजू होण्याच्या तारखेला काहीच महत्त्व नाही का? ती पूर्णपणे निरर्थक झालीये का?
नाही, तसं नाही. तिचं महत्त्व आहे, पण वेगळ्या संदर्भात. रुजू होण्याची तारीख तेव्हा महत्त्वाची ठरते जेव्हा दोन वेगवेगळ्या भरती प्रक्रियेतून आलेल्या शिक्षकांची ज्येष्ठता ठरवायची असते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, आपल्या उदाहरणातील 2024च्या बॅचचा अजय आणि त्याआधीच्या समजा 2019च्या भरतीतील एखादा शिक्षक यांच्यात ज्येष्ठता ठरवताना त्यांच्या अखंड सेवेची सुरुवात म्हणजेच त्यांच्या रुजू होण्याची तारीख पाहिली जाईल. पण 2024च्या बॅचमधील शिक्षकांसाठी आपापसात फक्त आणि फक्त TIITचे गुणच आधार असतील.
एक मिनिट, पण यात एक अडचण नाही का? समजा दोन उमेदवारांना TIT मध्ये अगदी सारखेच, दशांश स्थळापर्यंत सारखे गुण मिळाले, मग त्यांची ज्येष्ठता कशी ठरवणार? तेव्हा जन्मतारखेचा किंवा रुजू होण्याच्या तारखेचा विचार होतो का?
हा एक खूप चांगला आणि व्यावहारिक प्रश्न आहे. अशा टायच्या परिस्थितीत निवड यादी तयार करतानाच काही टायब्रेकिंग नियम वापरले जातात. साधारणपणे जास्त वय असलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिलं जातं.
त्यामुळे गुणवत्ता यादीतच एकाचा क्रम वर आणि दुसऱ्याचा खाली असतो. जिल्हा परिषदेला ती तयार गुणवत्ता यादीच मिळते, त्यामुळे त्यांना पुन्हा नव्याने टायब्रेकिंग करण्याची गरज नसते. जी यादी पवित्र पोर्टलवरून आली ती अंतिम.
ठीक आहे, म्हणजे संपूर्ण प्रक्रिया आता अशी दिसते. पवित्र पोर्टलवर टॅट गुणांनुसार गुणवत्ता यादी तयार होते.
बरोबर.
जिल्हा परिषद ती यादी घेते आणि त्या आधारावर एक तात्पुरती ज्येष्ठता यादी बनवते. मग त्यावर हरकती आणि सूचना मागवते. त्या तपासून काही टायपिंगच्या चुका वगैरे दुरुस्त करून अंतिम यादी प्रसिद्ध करते.
हो.
आणि हीच अंतिम यादी पुढे पदोन्नती, बदली आणि इतर सर्व सेवाविषयक बाबींसाठी आधारभूत मानली जाते.
अगदी तंतोतंत. ही एक पारदर्शक आणि गुणवत्तेला प्राधान्य देणारी प्रक्रिया आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट पूर्णपणे स्पष्ट झाली. महाराष्ट्रात विशेषतः 2021च्या नवीन नियमानंतर पवित्र पोर्टलमार्फत सरळ सेवेने भरती झालेल्या प्राथमिक शिक्षकांची ज्येष्ठता ही त्यांच्या गुणवत्ता क्रमानुसार, म्हणजेच प्रामुख्याने टेट परीक्षेतील गुणांनुसार ठरते.
केवळ रुजू होण्याच्या तारखेनुसार नाही.
हो, आणि जुन्या 1982च्या नियमातही एकाच बॅचसाठी गुणवत्तेचा आधार होताच, जो आता अधिक स्पष्ट, अनिवार्य आणि राज्यभर लागू झाला आहे. हा केवळ एक नियम बदल नाही, तर शिक्षण व्यवस्थेतील एका मोठ्या मानसिक बदलाचं प्रतीक आहे, जिथे अनुभवाच्या लांबीपेक्षा पात्रतेला अधिक महत्त्व दिलं जात आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार.
बोला.
या नवीन 2021च्या नियमांमध्ये नियम 4च्या शेवटी गैरबाबकी पोशीस म्हणजे अनड्यू हार्डशिप टाळण्याचा उल्लेख आहे. याचा अर्थ नियम लागू करताना कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असं सरकारला वाटतंय. गुणवत्ता आधारित प्रणाली निःसंशयपणे योग्य आणि पारदर्शक वाटते. पण जसं तुम्ही मगाशी विचारलं, अशी कोणती विशेष किंवा अनपेक्षित परिस्थिती असू शकते जिथे गुणवत्ता क्रमाचे काटेकोर पालन केल्याने एखाद्या शिक्षकावर खरोखरच अन्याय किंवा ही म्हणा की गैरबाबकी तोशीच होऊ शकते?
म्हणजे काही अपवादात्मक परिस्थिती.
हो. समजा एखाद्या दिव्यांग उमेदवाराला किंवा एखाद्या गरोदर महिलेला काही वैद्यकीय कारणास्तव रुजू व्हायला विलंब झाला, तर अशा परिस्थितीत यंत्रणा काय विचार करू शकते? कायद्याच्या चौकटीत राहून अशा मानवी समस्यांवर तोडगा काढता येऊ शकतो का? यावर नक्की विचार करायला हवा.